मुख्यमंत्री साहेब, तुम्ही माझ्या मतदारसंघात मोठा निधी उपलब्ध करून दिलाय, परंतु अजून थोडा निधी बाकी आहे. नुसता अंगठा दाखवून चालणार नाही. मी दुसरं काही मागितलेलं नाही. निधी मागितलाय तो देखील जनतेसाठी, त्यामुळे निधी द्यायलाच लागेल, असं विधान आमदार प्रताप सरनाईक यांनी केलंय. सरनाईक यांच्या निधीच्या मागणीनंतर शिंदे यांनी थेट सरनाईक यांच्या मतदारसंघात दिलेल्या निधीची यादीच वाचून दाखवली, त्यामुळे एकच हशा पिकला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते रविवारी ओवळा माजिवडा मतदारसंघातील विविध वास्तूंचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक उपस्थित होते. यावेळेला सरनाईक यांनी भाषणात थेट मुख्यमंत्र्यांकडे निधीची मागणी केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिलदार मुख्यमंत्री म्हणून परिचित आहेत. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही माझ्या मतदारसंघात मोठा निधी उपलब्ध करून दिलाय, परंतु अजून थोडा बाकी आहे. यावर शिंदे यांनी त्यांना अंगठा दाखवला. त्यावर प्रतिक्रिया देताना सरनाईक म्हणाले की साहेब, नुसता अंगठा दाखवून चालणार नाही. मी दुसरं काही मागितलं नाही, निधी मागितलाय, तो देखील जनतेसाठी, त्यामुळे निधी द्यावाच लागेल, असं वक्तव्य त्यांनी केलं. तसंच नरेश म्हस्के यांना मुख्यमंत्र्यांना जरा मस्का लावा अशी विनंती देखील केली. या वक्तव्यानंतर एकच हशा पिकली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं. शिंदे यांनी सरनाईक यांच्या विधानसभा क्षेत्रातील निधीची यादीच वाचून दाखवत इतका पैसा दिला तरी अजून मागतायत असं ते म्हणाले. नगरविकासाचा पैसा यांना जास्त दिलाय. दोन वर्षापूर्वी गुवाहाटीला असताना सरनाईक यांनी अनेक फाईल आणल्या होत्या, त्यावेळेला त्यांना नकार देता येत नव्हता. सरनाईक हे खूप हुशार आहेत असा उल्लेखही शिंदे यांनी यावेळेला केला.